नांदेड येथील सक्षमता ताठे हत्याकांडातील आरोपींना तात्काळ फाशी द्या. अभियान प्रमुख संजय कुमार, सर्व आरोपींना अटक करा. बहुजन विकास अभियानाच्या वतीने या प्रकरणाचा जाहीर निषेध करण्यात आला. नांदेड येथील घटना मानवी वृत्तीला काळीमा फासणारी आहे. आचल आणि सक्षम यांचे प्रेमसंबंध तीन वर्षापासून असताना मुलगा जयभीमवाला आहे म्हणून मुलीच्या बापाने व भावाने तथा निर्घृणपणे खून केला. देशामध्ये पहिली घटना असेल ती स्वतःच्या मुलीला प्रेताबरोबर लग्न करण्याची वेळ आहे. स्वतःच्या बापाने भावाने आणली जात डोक्यातून जात नसल्यामुळे हा प्रकार घडला. देशामध्ये, राज्यामध्ये अशा घटना कोणत्याही समाजामध्ये घडू नये. मुलगी कोणत्या जातीची आहे, मुलगा कोणत्या जातीचा आहे, या दोन्हीकडून अशा हत्याचे प्रकार घडू नये म्हणून तात्काळ अशा प्रकरणातील दोषींना पंधरा दिवसाच्या आत फासावर लटकवले पाहिजे. कायद्याचा भाग राहिला नाही. भविष्यात त्याच्या नाबालिक महिलेला भावाकडून धोका आहे, ताटे कुटुंबियांच्या जीविताला धोका आहे. म्हणून या प्रकरणाचे पूर्णपणे निकाल लागेपर्यंत आचल आणि ताठे कुटुंबियांना शेवटपर्यंत पोलीस संरक्षण देऊन ताठे कुटुंबियांना शासनाने एक कोटी रुपयांची मदत द्यावी. आचलच्या शिक्षणाची व जीविताची हमी शासनाने घ्यावी, अशा विविध मागण्यांचं निवेदन बहुजन विकास अभियानाचे प्रमुख संजय कुमार व मानसिंग पवार, ॲडव्होकेट चव्हाण, ॲडव्होकेट लतीफ शेख, प्रेम तोगरे, अमोल सूर्यवंशी, शिवाजीराव तिवारी, अक्षय सावंत, अशोक नागराळे, गंगाधर शेवाळे, पप्पू शेवाळे, राजकुमार आप्पा, कारभारी अभय मध्यवार आदी उपस्थित होते.
बहुजन विकास अभियानच्या वतीने आमचे महासल्लागार ॲडव्होकेट एम चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली नांदेड येथील एक मानवाला काळीमा फासणारी घटना घडली आहे. आचल आणि सक्षम यांच्या प्रेमाला अडसर होत आहे म्हणून सक्षम ताटे या युवकाचा दिवसाढवळ्या खून करण्यात आलाय आणि खून अत्यंत निर्दयी करण्यात आलाय. ज्या मुलीच्या प्रेमाला.